Ambernath तालुक्यातील 28 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाचं आरक्षण जाहीर झालंय. उपविभागीय अधिकारी विजयानंद शर्मा आणि Ambernath चे तहसीलदार अमित पुरी यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी विद्यालयात सोडत काढून हे आरक्षण जाहीर करण्यात आलं. त्यानुसार साई ग्रामपंचायतीसाठी SC, Burdul ग्रामपंचायतीसाठी SC महिला, मांगरुळ ग्रामपंचायतीसाठी ST, Done ग्रामपंचायतीसाठी ST महिला, सागाव ग्रामपंचायत ST, Dhawale Kudsavare ग्रामपंचायत OBC महिला, गोरेगाव ग्रामपंचायत OBC महिला, खरड ग्रामपंचायत OBC महिला, काकोळे ग्रामपंचायतीसाठी OBC महिला आरक्षण जाहीर झालंय.
माननीय राज्य शासनाने अधिसूचना परत निर्गमित केलेली होती. 13 जून 2025ला राज्य शासनाची अधिसूचना पारित झाली आहे आणि त्यानुसार 15 जुलैपर्यंत आरक्षण सोडत परत घेण्याचे निर्देश होते. त्या अधिसूचनेतल्या निर्देशांप्रमाणे हे आरक्षण सोडत परत घेण्याचे निर्देश असल्यामुळे ही पार पडलेले आहे. 2025 ते 30 या 5 वर्षांच्या कालावधीसाठी Ambernath तालुक्यातील 28 ग्रामपंचायतीचं आरक्षण सोडत सभा शांततेने आणि सर्वांच्या समन्वयाने पार पडलेली आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आक्षेप उपलब्ध नाही झालेला आणि त्याच्यामध्ये 2 ग्रामपंचायती साई आणि बुरदुल या अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी आरक्षित झालेल्या आहेत. त्यापैकी बुरदुल ही स्त्री अनुसूचित जाती स्त्रीसाठी आरक्षित झालेली आहे. त्यानंतर डोणे, मांगरूळ आणि सागाव यापैकी डोणे ही ग्रामपंचायत अनुसूचित जमाती स्त्री या प्रवर्गासाठी आरक्षित झालेली आहे आणि मांगरूळ आणि सागाव या 2 ग्रामपंचायती अनुसूचित जमातीसाठी आरक्षित झालेल्या आहेत. त्यानंतर नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग स्त्री या प्रवर्गासाठी खरड, काकोळे, गोरेगाव आणि ढवळे कुडसावरे या ग्रामपंचायती आरक्षित झालेल्या आहेत. आणि त्यानंतर मुळगाव, सावरे, हाजी मलंगवाडी आणि सामटोली या 4 ग्रामपंचायती नामाप्र या प्रवर्गासाठी आरक्षित झालेल्या आहेत. आणि उरलेल्या ज्या 15 ग्रामपंचायती आहेत ते सर्वसाधारण या प्रवर्गासाठी आरक्षित झालेल्या आहेत. यामागे सुप्रीम कोर्टाचे काही निर्देश होते. त्या निर्देशांचं अनुपालन व्हावं यासाठी अधिसूचना रिवाईज करावी लागली आणि ती रिवाईज अधिसूचना 13 जूनला प्रसिद्ध झाली. त्यानुसार राज्य शासनाच्या निर्देशानुसार आपण हे आरक्षण सोडत.
खरं तर 2 महिन्यांपूर्वीच ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचं आरक्षण जाहीर करण्यात आलं होतं. मात्र काही जिल्ह्यांमध्ये तांत्रिक अडचणी आल्यामुळं सरसकट सर्व ठिकाणी नव्यानं आरक्षण जाहीर करण्यात आलंय. आजच्या आरक्षणातून कही खुशी कही गम असंच काहीसं चित्र गावागावांमध्ये पाहायला मिळतंय. Ekmat news, Ambernath.
हरवले आहेत M.A. Vasu. सोमवार दिनांक 7/7/2025 रोजी राहत्या घरी Ambernath ईस्ट येथून हरवले आहेत. कुणाला आढळल्यास खालील क्रमांकांवर संपर्क साधावा. मलेश चलवादी 9326080686, Surekha Chalwadi 8169878270, Rakesh Ashari 9773312558, Anand Bhimnale 8169963913. संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.